राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने येऊर येथील स्वामी विवेकानंद आश्रमातील अनाथ मुलांना भोजनदान देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस तथा ठाणे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचे आयोजन ठाणे महिला आघाडी शहर जिल्हाध्यक्ष वनिताताई गोतपगार आणि ठाणे शहर उपाध्यक्ष मंगेश सदर यांनी केले होते. सुरुवातीला स्वामी विवेकानंद आश्रमातील अनाथ मुलांवर लाडक्या दादांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर मुलांना भोजनदान दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे शहर जिल्हा सरचिटणीस रवींद्र पालव, ओबीसी सेल अध्यक्ष ठाणे शहर जयंतराव पाटकर, शंतनू सूर्यवंशी, गोविंदा मोहन, गणेश शिनगारे, किसन सिंह, सिद्धेश चव्हाण, अंकुश इंगळे, सौरभ धुमाळ, अभिजित गोतपगार तर महिला आघाडीमध्ये 146 विधानसभा अध्यक्षा वंदना खानोलकर, 147 विधानसभा अध्यक्षा सुवर्णा खिल्लारी, ठाणे शहर सरचिटणीस माया केसरकर, मीरा कासर, शीतल केदारे, शांती नाडार, प्रियंका डोंगरे, कांता गजमल, अनिता पोटे, उषा जाधव, सई खानोलकर आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जीवन करी अन्न पूर्णागम पूजन करण रामिके यज्ञ कर्म सदा सर्वदाय वृद्धा कडावा कारणी देव माझा पडावा वेश नको म्हणता रघुनायका गणेशाता जय जय रघुवीर समर्थ.
ओम शांती शांती.
माझ्याकडे करा.
आणि ते राम जय.
नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तास मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, सर्वांचे लाडके अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा शहर यांच्या वतीने आज विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यापैकी एक उपक्रम म्हणजे येऊर येथील बाल आश्रमामध्ये त्यांनी आज अन्नदानाचा उपक्रम केला आहे. माझ्याबरोबर ठाणे शहर महिला अध्यक्षा वनिताताई गोतपगार आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आज दादांचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने आपण अनेक विविध उपक्रम सुरू केले, त्याबद्दल?
सर्वप्रथम तर मी आमच्या सर्वांच्या लाडक्या बहिणींचे भाऊ आदरणीय दादा यांना आम्ही मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. दादांना असंच खूप आयुष्य लाभावं आणि सर्व सांगण्याचं एवढंच कौतुक आहे की दादांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या ठाण्यातले आदरणीय नेते श्री नजीबजी मुल्ला साहेब, आनंद परांजपे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हे आपलं अन्नदानाचा कार्यक्रम, आमच्या नेत्यांचं पहिल्यापासूनच सांगणं आहे की तुम्ही सगळ्या प्रकारे कामं करा, सगळ्या प्रकारची कामं करा, खालच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत तुमची कामं ही पोचली पाहिजेत. त्या निमित्ताने आम्ही आमचे सर्वच पदाधिकारी, मंगेश सदरे असतील, आमचे रवी भाऊ असतील, आमच्या सर्व महिला भगिनी असतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही आपलं दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त भोजनदानाचा हा कार्यक्रम अनाथ मुलांना येऊर येथील आश्रमामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि त्या निमित्ताने, दादांच्या निमित्ताने आणि सर्व नेत्यांच्या निमित्ताने गरीब मुलांना त्यामुळे अन्नदान वगैरे हे भेटतं. त्याच्यामुळे आम्हाला पण समाधान वाटतं आणि आमच्या नेत्यांना पण त्याचं समाधान होतं की चला बाबा, आमच्या वाढदिवसानिमित्त दोन घास कोणाच्या तरी पोटात जात आहेत. त्या आनंदाने मुले खातात आणि आपल्याला, आमच्या आदरणीय सर्वच नेत्यांना आशीर्वाद देतात. हेच आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. बाकी कार्यक्रम तर आमच्या आता आठवडाभर दादांच्या वाढदिवसानिमित्त महिनाभर तरी आमचे हे कार्यक्रम चालू राहणार आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही समाजसेवा करताना समाजाचं काहीतरी देणं लागतो. या माध्यमातून आमच्या महिला अध्यक्षा सौ वनिता गोतपागर, तसेच आमचे आदरणीय नेते आनंदजी परांजपे साहेब आणि ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी स्वामी विवेकानंद आश्रमामध्ये ही जी मुलं आहेत, यांना कुणालाही आधार नसतो, तर त्या मुलांना मोठ्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी गोडधोड खाऊ घालण्याचा हा एक छोटासा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे आणि दादांना या माध्यमातून आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने येऊर येथील स्वामी विवेकानंद आश्रममध्ये अनाथ मुलांना अन्नदानाचे आयोजन केलेले आहे. तरी सामाजिक उपक्रमामध्ये वाढदिवस साजरा करायचा ठरवले होते व आज आम्ही येऊर येथील अनाथ आश्रममध्ये दादांचा वाढदिवस सर्व मुलांसमेत साजरा केला.
आम्ही सर्व महिलांतर्फे लाडक्या भावाला शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.